हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे आम्ही तुम्ही आधीचा व्हिडिओ बघितला असेल तर नंदीकडे गेलो होतो आम्ही कोल्हारला, म्हणजे त्याच्या पुढं आहे त्यांचं गळणे म्हणून, तर तिकडे गेलो होतो. आणि तिथून कोल्हार जवळच आहे, तर कोल्हारच्या देवीला गेलो होतो आम्ही. म्हणजे तिथे भगवती मातेचं मंदिर आहे आणि खूप म्हणजे फेमस आहे, बरेच जण जात असतात. आणि आषाढ महिना चालू होता तर त्यावेळेस सगळेजण देव्यांना वगैरे जात होते वेगवेगळ्या. तर आम्ही बऱ्याच वेळेस जातो, म्हणजे प्रत्येक वेळेस जातोच या मंदिरात. याच्या आधी तुम्ही बघितलं असेल सासूबाईंना आम्ही पण गेलो होतो एकदा, त्याच्यानंतर मिस्टरांना आम्ही पण गेलो होतो आणि आता मम्मी पप्पा आम्ही गेलो. आणि नंदीकडे पण जायचं होतं तसंच, तर तसंच म्हटलं देवीला पण जाऊन येऊ. तर त्यामुळं मग आम्ही सगळे गेलो होतो देवीच्या दर्शनासाठी, पप्पा मम्मी मी. आणि इथं भगवती माता आहे, रेणुका माता आहे, त्यानंतर सप्तशृंगी मातेचं पण मंदिर म्हणजे आहे त्यामध्ये. आणि म्हणजे चांगलं देवस्थान आहे, बरेच जण येत असतात देवीच्या याच्यामध्ये, खूप गर्दी असते. आम्ही त्या दिवशी गेलो त्या दिवशी तर एवढी नव्हती, पण खूप गर्दी असते तिथे. तर एकदाचा आधीचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल ना, सासूबाईंना आम्ही गेलो होतो तर त्यावेळेस तर गेट पूर्ण लावलेलं होतं आणि बाहेरूनच दर्शन घ्यायचं होतं, म्हणजे सगळ्यांनी असं, कारण की खूप गर्दी असल्यामुळं मध्ये सोडत नव्हते, सर्व सगळ्यांनी बाहेरूनच दर्शन घेतलं होतं. ह्यावेळेस तरी मध्ये जाऊन दर्शन होतं, तर आम्ही मस्त असं आमचं निवांत दर्शन झालं, कारण की खूप जास्त गर्दी नव्हती, मापातच गर्दी होती. तर छान दर्शन वगैरे झालं आणि मग दर्शन घेतलं. आणि वीरा तर झोपली होती, कारण की तिथं नसती घरूनच झोपून आली होती गाडीमध्ये, तर मम्मीने घेतलं होतं तिला. आणि मग ती त्यानंतर मंदिरात बसलो तिथे, मग तेव्हा तिला झोपेतून जाग आली, नाहीतर ती झोपलेलीच होती. तर काही जणी ती नवस वगैरे पण करतात. आणि तसं पण मला म्हणजे आधी वीरा होण्याच्या आधी मी कुठं पण जाईल तिथं तर देवाला मी बोलायचेच, कारण की माझी प्रार्थना फक्त तेवढीच असायची बाळाबद्दल, दुसरं काही वगैरे तर सगळं होतंच, मग त्याबद्दल फक्त बाळाचंच प्रश्न होता. तर मी सगळीकडं जिथं देवाला जाईन तिथं बाळांनाच म्हणजे बाळाविषयीच बोलायचे. तर त्यामुळं मग मी जे जिथं जिथं असं बोलले होते तिथं तिथं सगळीकडे जाऊन येते आणि इथं ओटी भरण वगैरे पण दिलं होतं. तर म्हणजे असं काही खास मी असं नवस वगैरे नव्हतं केलेलं, पण मी फक्त प्रार्थना करायची की देवा म्हणजे बाळ होऊ दे असं तसं. तर मग जिथं जिथं पहिले पण आम आणि तसं पण आम्ही जातच असतो, कारण की आमचं कुलदैवतच आहे हे, तर आम्ही सगळे कायम जात असतो. लग्नाच्या आधीपासून पण आम्ही कायम तिथे जायचो दर्शनाला, मम्मी पप्पा आम्ही, म्हणजे आमचं कुलदैवत असल्यामुळे मग आम्हाला जावंच लागतं तिथे दर्शनाला, तर आम्ही पहिल्यापासून जायचो. तर मग आता जिथं जिथं आधी बाळ होण्याच्या आधी जे जेवढे मंदिरात गेलो ना तिथं तर पुन्हा पुन्हा जाणार मी, कारण प्रत्येक ठिकाणी मी प्रार्थना केलेलीच होती वीरासाठी.
आणि माझा चेहरा सुकलेला दिसत असेल तर माझं पोटात म्हणजे प्रवासाने खूप जाम मला त्रास होत असतो, तर त्यामुळे मग मी जास्त असं फ्रेश नव्हते, कारण की मला खूपच त्रास होत असतो गाडीमध्ये आणि प्रवासाचा जास्त आनंद पण नाही घेता येत. कधी कधी नाही होत मला इतका त्रास, पण कधी कधी भयंकर त्रास होतो गाडीमध्ये, का होतो काही माहीतच नाही. तर त्याच्यामुळे माझा चेहरा वगैरे सुकून जातो आणि मला मूडच नसतो. तर त्याच्यामुळं मग कधी कधी वाटतं फ्रेश, कधी कधी काही त्रास नाही होत, वातावरणानुसार असतं. जर थंड वातावरण असेल तर इतका नाही होत त्रास आणि कधी कधी होतोच त्रास, माहीत नाही का होतो. तर इथे दर्शन वगैरे झालं होतं आणि आम्ही निघालो होतो आणि वीराला मी घेतलं होतं. वीरा मस्त झोपेतून उठली होती आणि तिचं लक्ष फक्त पुढं असतं, तर त्यामुळे तिला असं उचलून धरलं ना, ती एका हाताने केस ओढून धरते आणि पुढच्या साईडला बघते म्हणजे असं. आणि इथून आम्हाला संगमनेरला पण जायचं होतं, तर पण खूप टाईम झाल्यामुळे मग आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला आणि डायरेक्ट घरी गेलो, कारण की संगमनेरला पण थोडंसं आमचं काम होतं, तर त्यामुळं जाणार होतो. पण नंतर मग उशीर झाल्यामुळं म्हणजे इथे साडेपाच वाजले होते आम्हाला आणि नंदेच्या घरून निघता निघता उशीरच झाला होता. तर त्याच्यामुळं वीरा पण तिथं घरी पण झोपली होती. मग थोड्या वेळ आम्ही थांबलो होतो तिथं पण, तर मग बराच असा उशीर झाला आणि मग आम्ही संगमनेरचा प्लॅन कॅन्सल केला. मी बॅगी वगैरे पण भरून आणलेल्या होत्या, पण मग तसंच रिटर्न गेलो. आणि इथं रस्त्यामध्ये हे ना फुलांचे असे शोचे झाडं होते, पण म्हणजे आम्ही चॉईस केलं होतं हे गुलाबाच्या फुलांचं, मला हे खूप आवडलं होतं आणि ते खालचं पण चॉईस केलं होतं, पण रेट खूप सांगत होते ते, त्याच्यामुळं मग मला रेटनुसार काही इतका नाही आवडला रेटच्या मानाने. तर तर तुम्हाला याच्यात दिसतील ही जेवढे फुलांच्या स्टिक होत्या, माझ्या मते काहीतरी पाच सहा स्टिक होत्या आणि त्याच्यानंतर खालचे जे तुम्हाला फुलदाणी दिसत आहे ना ते, तर त्या म्हणत होत्या हे सगळं अडीच हजाराच्या खाली नाही भेटणार, एवढंच फक्त ह्या पाच सहा स्टिक फुलांच्या आणि खालचं. तर मग म्हटलं अडीच हजारामध्ये तर ऑनलाईन इत ऑनलाईनमध्ये पण इतकं भारी भारी भेटतं, मग तिकडंच घेऊ आपण, कारण की मला इतकं काही नव्हतं आवडलं. हे व्हिडिओ दिसतंय ते आकर्षक, पण ओन ओरिजिनलमध्ये ना ते फुलं इतकं काही खास नव्हते दिसत. तर मग म्हटलं याच्यापेक्षा आपण तिकडे घेऊ. आणि खालची फुलदाणी पण आहे ना लाकडाची नव्हती, ती पण प्लास्टिकसारखीच होती, तर ती कधी फुटून तुटून गेली असती सांगता नसतं आलं प्लास्टिकचं, आणि दिसायला पण ॲट्रॅक्टिव्ह नाही दिसत. आणि आम्ही ज्या आधीच्या घेतलेल्या आहे ना फुलदाण्या, मस्त लाकडी आणलेल्या आहे मिस्टरांनी आणि दिसायला पण छान वाटतात आणि अजून पण ते नवीनच्या नवीनच दिसतात. तर त्याच्यामुळं मग ही आम्ही घेतलं नाही, चॉईस केलं होतं, पण त्या बोलत होत्या अडीच हजाराच्या खाली नाही, एवढंच फक्त आणि खालची फुलदाणी. तर मग एवढं बघा एवढंच होतं फक्त आणि खूपच रेट सांगत होते, तर नाही घेतलं. शिर्डीच्या रस्त्याला होतं ते आणि शिर्डीला खरंच खूप महाग देतात आणि मी पैसे पण देत होते त्यांना. आम्ही म्हटलं होतं पंधराशेला घेऊ तेवढं, पण ते नाही बोलले. म्हणलं ठीक आहे. आणि इथं आम्ही ज्यूस वगैरे प्यायला गेलो. पप्पां त्यांना नव्हता प्यायचा, पप्पांना म्हटलं चहा घ्या. मम्मी तर गाडीतच बसली होती, मम्मीला मावशीचा फोन चालू होता, मम्मी तर आलीच नाही. मग इथं आहे ना संत्र्याचा ज्यूस घेतला. पप्पा पण मम्मीला बोलत होते, मम्मी म्हणली नाही प्यायचा मला चहा. आणि पप्पांना चहा आणि मग मला आणि मिस्टरांना ज्यूस सांगितला होता मी, ऑरेंज ज्यू संत्रीचा ज्यूस. तर ज्यूस आणि फक्त दोन ज्यूस आणि एक चहा होता, तर त्यांनी तेवढ्याचे साडेचारशे रुपये लावले. म्हणजे मला तर नवलच वाटलं, आमच्या संगमनेरमध्ये एवढं भारी भारी ज्यूस असायचा ना, तर तो म्हणजे पन्नासच्या खा वर तर कधीच नसायचा, पन्नास रुपयाच्या पन्नास रुपयाच्या आतच मस्त असा ज्यूस भेटायचा. आणि चहा तर काय कितीला लावला त्यांनी ते ज्यूस आणि काही तपासच नाही, फक्त ह्या ज्यूसचे आणि चहाचे साडेचारशे रुपये घेतले. मला तर नवलच वाटलं, म्हणजे शिर्डीमध्ये असंच लु लुटायला बसलेले असतात लोकं. ते फुलांचे पण एवढे पैसे सांगितले, अडीच हजाराच्या खाली नाही. आणि ते तर आम्ही नाही घेतलं, पण मग हे तर ज्यूस वगैरे पिऊन घेतलं ना, त्याचे एवढे पैसे ऐकून मला तर ना हेच वाटलं होतं शिर्डीमध्ये म्हणजे असंच रेटच घेतच तिकडं. पण म्हणजे असं त्याच्यामुळेच तिथं गर्दी नसते, कारण की कोणीच नव्हतं त्या हॉटेलमध्ये पण. तर इथं ज्यूस वगैरे प ज्यूस घेतला मी, माझ्या पोटात जरा मला कसं तरीच होत होतं. आणि इथं हे फिश टँक पण होता, म्हणजे आपल्याला पायाला हे करण्यासाठी, काय म्हणतो आपण, पेडिक्युअर करण्यासाठी. तर मिस्टर म्हणत होते मला तुला करायचं का तुला, म्हटलं नाही. तर ते बघूनच मला भीती वाटते, मग मी म्हटलं नाहीच करायचं. त्या आधीच मला गाडीत बसून त्रास होत होता, त्यात अजून हे कुठं म्हटलं याच्यात तर किती पैसे घेतले असते काही तपास नाही. ज्यूसच्या आणि चहाचेच एवढे पैसे लावले त्यांनी. तर त्याच्यानंतर मग आम्ही डायरेक्ट घरीच आलो. आणि घरी दुसऱ्या दिवशी असा मस्त पाऊस चालू होता. इथं तर भुरभुर चालू होता. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी खूप पाऊस झाला, खूप प्रमाणात पाऊस होता. आणि हा व्हिडिओ त्या दिवशीच मी टाकणार होते पण नाही टाकला. आणि ते पाठीमागं दिसतंय ना, इथं ती एक खोली काढायची आहे, त्याच्यासाठी घेतलेलं हे पाया आणि खोली करणार आहे घराच्या पाठीमागं, हे म्हणजे असं एक्स्ट्रा सामान ठेवण्यासाठी. तर ती तिथं खोलीचं काम चालू होतं, म्हणजे अजून पुढं कंपाऊंड ती खोली अजून बरंचसं काम करायचं आहे, तर ते हळूहळू होणार एकदा घरभरणी झाल्याच्यानंतर. आता लगेच एक भिंत आम्ही बांधणार, मग घरभरणी करून घेणार, मग पुढचे काम करणार. कारण की मग सगळा तो पसारा पाहुणे येणार आणि तो सगळा पसारा तसाच राहील, त्यापेक्षा मग ती विहिरीच्या साईडची भिंत करून घेणार. आणि परत एका मिनिटाला ती विहिरीला जाळीच टाकून घ्या, तर जाळी टाकणार आहे, पण त्यासाठी ते आधी साईडचं कडं बांधावं लागतं आणि मग टाकावं लागतं.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार आणि आज आहे गटार अमावस्या आणि आज नॉनव्हेज खायचा शेवटचा दिवस, याच्यानंतर कोणी नॉनव्हेज खात नाही एक महिनाभर, कारण श्रावण चालू होतो. उद्यापासून श्रावण आहे, उद्या पहिला श्रावणी सोमवार आहे. तर आजच्या दिवस खाणार आहे खाणार आहे आम्ही पण खाणार आहे. आणि आता मी चाललो आहे गावामध्ये आणि आशू आणि बाबा चाय आज आणि अशी इकडं बसली. गावात जाऊन मी जरा येणार आहे, बिर्याणी बनवून आणणार आहे, कारण इथं बनवायची नाही म्हणून गावात बनवणार आहे आणि गावातून बनवून घेऊन येणार आहे. आणि आपल्यावाली पूजा अठ्ठावीस तारखेला अशी डिसाईड झालेली आहे, पूजा आपली अठ्ठावीस तारखेला राहणार आहे. आणि ह्या बाकीचं जे काम होतं आपलं ते आता थोडं थोडं फायनल फायनल होत आलेलं आहे. तुम्ही बघू शकता बाहेर वाल कंपाऊंडचं काम चालू केलं होतं, पण काल पाऊस आल्यामुळं ते अर्धाल्या दोन भिंती राहिल्याच अजून तिकडं करायच्या. बाकीच्या इकडं एक ह्या बाजूच्या झाल्या आणि त्या बाजूच्या पुढल्या दोन भिंती राहिल्या अजून बनवायच्या. त्यानंतर त्यांना प्लास्टर वगैरे काय असतं ते सगळं करून घेणार. त्याच्यानंतर कलर आता काय माहीत होतो की नाही त्या तारखेपर्यंत, पण सर्वच करून घेणार आहे इकडल्या बाजूचं, कारण या बाजूला विहीर जवळ असल्यामुळे म्हटलं या बाजूला रिस्क नको घ्यायला, कारण छोटे बाळं येतात, मुलं येतात, तर मग त्या दृष्टीनं लवकर करून घेतलंय. हे बघा तुम्ही बघू शकता वाल इथपर्यंत घेतली, इथून परत इकडं गेटला घेणार आहे अशी सरळपर्यंत. आणि त्याला प्लास्टर वगैरे बाकी आहे अजून. आणि याच्या आणि याच्यावर जरा थोडंसं खड्डे खड्डे दिसत आहे तुम्हाला, हे पण प्लेन करायचं, याच्यात जरा थोडंसं अजून मुरुम टाकायचं आहे. आपले नारळाचे झाडं एकदम भारी आलेले तुम्ही बघू शकता. मी काल त्यांना काठ्या वगैरे बांधून सरळ उभे केले. आणि इकडं आंब्याचे पण मस्त दिसत आहे, आंब्याचे पण भारी झालेले, हे बघा तुम्ही एकदम मस्त दिसत आहे आंब्याचे झाडे. तर सर्वच झाडं मस्त आलेले. रात्री पाऊस पण झाला, पाणी पण साचलंय. आणि एकदा तेवढे व्यवस्थित आले की टेन्शन नाही, भरपूर घरचेच फळं होतील खायला. आणि वातावरण आज पण असं पावसाचं झालेलं आहे, पाऊस येऊ शकतो असं वातावरण आहे. इकडं सोयाबीन आहे, तुम्ही बघू शकता सोयाबीन पण एकदम छान अशी आलेली आहे. त्या दिवशी तिला हे मारलंय, औषध वगैरे मारलंय की त्याचं आतमधलं जेवढं गवत होतं ते जळून गेलं. आणि आता मी चाललोय गावामध्ये, चला जाऊया. इकडून रुपाताईच्या घरून झाडं आणले पण ते अजून लावले नाही. हे बघा ते इथंच पडलेले आहे, अजून लावणार आहे ते आज. सकाळी सकाळी नाश्ता.
तिला तुला खायचे पोहे? पोहे खायचे? पोहे खायचे? ते
तर मित्रांनो, आपण आता गावातल्या घरी आलोय आणि मस्त असं चिकन फ्राय पहिले शिजायला टाकलंय. इकडं पकडायला हे बघा, बघू शकता तुम्ही इकडे फ्राय चिकन इकडे टाकलंय शिजायला. आणि बिर्याणीचं अजून बनवायचं आहे, मम्मी सामान आणायला गेली आहे, तोपर्यंत मी फ्राय टाकलंय आणि मसाले वगैरे काढले, मम्मीनं कांदा वगैरे चिरला आणि आता मी बिर्याणी टाकणार आहे शिजायला. तर एवढं झाल्यानंतर ही शिजल्यानंतर परत तिकडे घेऊन जायची आपल्या बंगल्यावर आणि आशूला खायला द्यायची आणि मी पण खाणार. तर चला घेतो आटपून आणि जातो मग.
मम्मी गेली होती काल कोळपवाडीला आणि आज आली आहे सकाळीच.
मी काल गेले होते गावातल्या घरी.
तिकडेच थांबली होती मम्मी पप्पा, कारण काल रविवार होता ना.
हा, काल रविवार नाही होता, रात्री पाऊस बी येत होता, मग थांबूनच घेतला.
आणि हम्म, रा- पाऊस पण येत होता. मग मम्मी म्हणले आम्ही थांबतो इथंच.
डबा करून आणला.
हा का?
मेथीची भाजी पण आज
काय ग?
आज सोमवार आहे, तुला उपवास आहे?
हम्म. नाही.
मला नाही.
<laughs>
हे कालचं दूध तापवलं होतं,
हम्म.
भाजीपाला आणला, बेलाच पाणी आणलं. आपल्याला जायचं महादेवाला.
हा, मी तेच सांगणार होते, पण बरं झालं तू आणले. आज आम्ही जाणार आहे महादेवाला सिन्नरच्या. ते काय ग?
साडी. <laughs>
तर मम्मीने काल बाजार पण केला होता. मम्मीला म्हणलं ते नको करू बाजार, तसा भाजीपाला भेटत असतो इकडे असं.
बाजारात
हा, कोथिंबीर आणि ना डबा पण क- बनवून तिकडूनच घेऊन आले मेथीची भाजी, बाजरीच्या भाकरी. आणि आम्ही इथं पोहे बनवले आताच.
शेवग्याच्या शेंगा गावठी, तुला बरीत आवडतं ना म्हणून आणले मी वांगे.
हा, बाजरीची भाकर भरीत भारी होतं.
फ्रीजमध्ये ठेवून देऊ म्हणजे खराब नाही व्हायचं नाही का?
हम्म.
आता सरशी एक किलो की दोनच आले वाटतं.
पावशेरमध्ये असन.
हा, पावशेर म्हणलं कोणी खात नाही आपलं,
पावशेरमध्ये दोन. हा, कधी कधी तसेच खराब होऊन फेकूनच जाते.
आणि कारलं पप्पा नाही खात, मग एवढेच आणले पावशेर.
<laughs> कधी आम्हाला तर नाही आठवत.
वांग्याचं भरीत आवडतं ना तुम्हाला, मग आणलं जास्त वांगे.
झोप बाबड्या झोप. आमची पिल्लू का माझी झोपते अजून झोपाना.
आम्ही बाजारात गेलो का पाऊस चालू होता लई, पावसातच केला.
हा हा, मी तुला म्हणलं होते नको करू, तू बघ बसली करीत.
बरं आहे बाई आपल्याला मग लागत रानाची वस्ती भाजी.
आणता येत जाऊन.
त्यांना खायचंच नाही ना.
धरलाय ना.
हा.
तुम्ही धरला
हा, आम्ही दोघांनी धरला उपवास.
काय बोलत आहे?
खरंच आहे ना.
तुम्ही धरलाय का सांगा ना.
धरला.
नाही नाही.
कशाचं काय आणि कशाचं काय.
उपवास नाही.
आपल्यासारख्याला उपास गप नाही.
काय म्हणले?
आपण उपाशी धरले, लोक उपाशी राहतील.
हम्म.
हा का?
मला तर वाटलं धरला उपवास.
हा बरं. आता मटण खायचं मला.